गावाच्या मातीशी नातं जपणारी, बदलत्या युगात सत्याची मशाल पेटवणारी, विश्वासानं प्रत्येक पावलावर सोबत राहणारी वृत्तवाहिनी म्हणजे माझं गाव. माझं गाव वृत्तवाहिनीला प्रथम वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक.
नमस्कार, माझं गाव या न्यूज चॅनलला मी वर्धापन दिनाच्या खूप मनापासून शुभेच्छा देतो. गेल्या वर्षभरामध्ये कोपरगाव शहरातील, तालुक्यातील कुठल्याही कानाकोपऱ्यात आहे तशी बातमी ती प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, त्या बातमीला, त्या घटनेला वाचा फोडण्यासाठी खऱ्या अर्थानं माझं गाव हे न्यूज चॅनल खूप मनापासून काम करत आहे. मी सर्व टीमला खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि येत्या काळामध्ये सुद्धा भविष्यात त्यांच्या हातून अशी जनतेची सेवा घडत राहो या मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.